डोंबिवलीत आज सकाळी मोठा गोंधळ घडला. आदर्श विद्यालय आयोजित आंबेडकरवादी कम्युनिटी गटाच्या सभेत भाजपा व RSS कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावल्यानंतर वातावरण तणावग्रस्त झाले. या सभेत भाजपा व RSSच्या फार्मझिम विरोधात चर्चा करण्यात येणार होती. सकाळी 10 वाजता सुरू झालेली ही सभा दुपारी 1 वाजेपर्यंत चालणार होती. मात्र भाजपा कार्यकर्ते पोहोचल्याने दोन्ही गट आमने सामने आले आणि जोरदार गोंधळ उडाला. आंबेडकरवादी कम्युनिटी कार्यकर्त्यांनी याबाबत माहिती देताना भाजपावर सभेत अडथळा आणल्याचा आरोप केला आहे. दरम्यान पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलीस ॲक्शन मोडवर असून काही भाजपा कार्यकर्ते आणि पत्रकारांनाही थांबविण्यात आले. या घटनेनंतर दोन्ही गटाचे कार्यकर्ते रामनगर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविण्यासाठी दाखल झाले आहेत. कम्युनिटी पदाधिकारी काळू कोमस्कर यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की, भारतीय जनता पार्टी आणि RSSवर टीका करणाऱ्यांनो, तुम्ही जे करता ते लपून छपून करू नका, परवानगी घेऊन करा. तसेच मंदार हाळवे यांनी या घटनेवर आपली भूमिका स्पष्ट केली.
आंबेडकरवादी जनहित संघटना आणि कम्युनिस्ट विचार मंच यांच्यातर्फे RSS BJP सरकारच्या फॅसिझम विरोधी सभा अशा टायटलची विषयाची सभा होती आणि सभा शांततेत मार्गाने सुरू होती आणि सभेला पोलिसांची परवानगी घेऊन आम्ही शांततेच्या मार्गाने सभा सुरू केलेली होती. परंतु सभा सुरू असताना त्या ठिकाणी RSS BJPचे कार्यकर्ते आले काही आणि गोंधळ घालायची सुरुवात केली. त्यांना पोलिसांनी गेटच्या बाहेर रोखलं, परंतु तरीसुद्धा पोलिसांना न जुमानता त्यांनी हॉलपर्यंत त्यांनी मजल मारली आणि तिथे गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. आमच्या सभेचे काही झेंडे वगैरे फेकून दिले आणि तिथे आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी अत्यंत चतुराईने शिताफीने तो प्रसंग हाताळला आणि आमच्यावरचा हल्ला टळला.
मुळात आंबेडकरवादी जनहित मंच या नावाने जो काही ही जी काही संस्था आहे, त्यांनी जो कार्यक्रम आयोजित केला होता त्याला कुठल्याही प्रकारची परवानगी पोलीस स्टेशनची नव्हती. ज्या संस्थेच्या प्रांगणात म्हणजे ज्या हॉलमध्ये कार्यक्रम होता त्या संस्थेलाही कुठल्याही प्रकारची माहिती, कशा प्रकारचा कार्यक्रम आहे, काय आहे, याची कुठलीही माहिती त्या संस्थेने दिलेली नव्हती. आणि बेकायदेशीरपणे संघ आणि भाजपा यांच्या विरोधात विचार मांडण्याचा प्रयत्न आणि त्याच्यातनं जनभावना भडकवण्याचा प्रयत्न त्या संस्थेने केलेला आहे. ते जर स्वतःला आंबेडकरवादी किंवा आंबेडकरांच्या विचारांचे वाईट समजतात तर मला त्यांना नम्रपणे हे सांगायचं आहे की आंबेडकर बाबासाहेबांनी जे जे काही आंदोलनं केली किंवा जो जो काही संघर्ष केला तो जाहीरपणे केला. कुठल्याही प्रकारची लपवाछपवी करून असं कधी बाबासाहेबांनी आंदोलन केलं नाही किंवा असा कुठलाही प्रकार आंबेडकरवादी विचारांमध्ये नाही.
Bureau report, Janshakti, Dombivli.